संत नरहरी सोनार पुण्यतिथीचं औचित्य साधून सुवर्णकार समाजाच्या वतीनं मंत्री भरतशेठ गोगावले यांचा भव्य सत्कार. श्री संत नरहरी सोनार महाराज मंदिर जीर्णोद्धारासाठी जास्तीत जास्त निधी देण्याचा प्रयत्न करणार, मंत्री भरतशेठ गोगावले यांचं वक्तव्य. संत शिरोमणी नरहरी सोनार महाराज मंदिर जीर्णोद्धारासाठी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास खात्याचे राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांनी शनिवार 15 फेब्रुवारी 2025 रोजी महाड येथील आयोजित श्री संत नरहरी महाराज पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित सुवर्णकार समाज बांधवांना दिला. सालाबादप्रमाणे संत नरहरी सोनार महाराजांचा 739वा पुण्यतिथी सोहळा दिगंबर नगरकर यांच्या अध्यक्षतेखाली शनिवारी 15 फेब्रुवारी 2025 रोजी तालुक्यातील चोचिंज येथील श्री संत शिरोमणी नरहरी महाराज मंदिरात आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याला मंत्री भरतशेठ गोगावले यांनी आपल्या व्यस्त कार्यक्रमातून देखील आवर्जून उपस्थिती लावली होती. रेकॉर्ड ब्रेक कामगिरी करून चौथ्यांदा आमदार होत मंत्री झालेल्या भरतशेठ गोगावले यांचा समाजाच्या वतीनं शाल, श्रीफळ आणि संत नरहरी महाराजांची तसबीर देऊन भव्य सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला गोगावले यांच्या समवेत शिवसेना विभाग प्रमुख अनंत सावंत, युवासेना जिल्हाधिकारी रोहिदास अंबावले, वसंत बटावले, सुवर्णकार समाज संघटनेचे अध्यक्ष दिगंबर नगरकर, उपाध्यक्ष प्रदीप नगरकर, सचिव प्रदीप चिखलकर, खजिनदार सुनील नगरकर, प्रभाकर सागवीकर, गोविंद देवरुखकर, संजय नगरकर, नरहरी नगरकर, महिला कमिटीतर्फे रेखा नगरकर, सुप्रिया चिखलकर, मुग्धा सागवीकर इत्यादींची उपस्थिती होती. संघटनेच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचं यथोचित स्वागत करण्यात आलं. पुढे आपल्या भाषणातून मंत्री गोगावले यांनी सुवर्णकार समाज हा गाव शहरांमध्ये छोट्या मोठ्या संख्येने विखुरला असून ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं समाजाचा एकोपा या कार्यक्रमाच्या निमित्तानं दिसून आल्याचं सांगितलं. तसेच या मंदिर जीर्णोद्धारासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांना पाठिंबा देत जास्तीत जास्त निधीसाठी निश्चितच प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन त्यांनी उपस्थित समाज बांधवांना दिलंय.
प्रत्येकाला आपापला समाज वाटून दिलेला आहे. त्याच्यामुळे आता आमचा बुवा शिंदे कोणता कुठे गेला, मला ते कल्पना नव्हती तो सोनार बुवा आहे आमचा. तर मंडळी, अशी आपल्या समाजाची प्रत्येकाला देणगी दिलेला असो, ज्याने ज्याने आम्हाला सहकार्य केलं त्यांना निश्चित अभिनंदन. कारण तुमच्या जरी कमी समाज असला तरी ज्यांनी प्रामाणिक काम केलं, अशा अनेक समाजाने आम्हाला काम केल्यामुळे मी निवडून आलो. चौथ्यांदा निवडून येऊन आज मंत्री म्हणून आलेलो आहोत. आणि मंत्री म्हणून काम करत असताना आपल्याला शब्द दिलेला आहे की आपली संकल्पना आहे की या ठिकाणी या मंदिराचा जीर्णोद्धार करून एक हॉल बनवावा या समाजासाठी. मार्चच्या नंतर आता तुम्ही जरा फॉलोअप करा आणि त्यात आनंद सावंतला जास्त, कारण त्याच्या गावामध्ये आहे, बटावल्यांच्या गावामध्ये आहे. बटावला का अजून आम्हाला टच झाला नाही, आज दिसतोय बऱ्याचशा ह्याच्यातून. पूर्वाश्रमीचा आमचाच माणूस पण म्हणजे आम्ही योग्य काम करतो, आम्ही चुकीचं काम करणार नाही. तो चुकीच्या बाजूला गेला काय कळलंच ना आम्हाला, कारण त्याला ज्यावेळेला आम्ही सभापती बनवत होतो, सगळं करत होतो, त्यावेळेला आता त्यांच्याबरोबर ते त्याला पाडायचा प्रयत्न करत होते निवडणुकीत. आम्ही त्याला निवडून आणून पण त्याला पदाधिकारी केला. पण म्हणजे हाताची बोटं काय सारखे नाही आणि सगळे दिवस सारखे राहत नाही आहेत. आज आम्ही काम करतोय आणि कामाचा मोबदला लोकांनी दिलेला आहे. नाहीतर लोकांनी सांगितलं होतं की चौथ्या वेळेला महाडचा आमदार होत नाही, तीनच वेळा होतात. कारण प्रभाकर मोरे 3 वेळा झाले, नाना पुरोहित 3 वेळा झाले, मग भरत शेठ कसा चौथ्या वेळेला होईल? पण ते तुमच्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादामुळे भरत शेठ चौथ्यांदा नुसता आमदार नाही झाला, नामदार पण झाला. आता आनंद सावंतांनी सांगितलं की वस्तुस्थिती आहे, चुकीचं काय तो बोलत नाही, बोलणार पण नाही. आणि ठीक आहे, आपण आपलं चांगलं काम केलं, त्याचं फळ पण मिळेल, काळजी करू नका. चर्चा चालू आहे, पण आम्ही त्यावेळेला प्रामाणिक काम केलं होतं, त्याबद्दलच त्यांनी सांगितलं. म्हणजे असो, शेवटी या पृथ्वीतळावरती हितच करा आणि हितच भरा, लांब जायला लागत नाही आहे. पूर्वी काळ वेगळा होता की आपण केल्यानंतर ते वरती भरायला तर आपल्या वाडवडिलांना ते त्याचं प्रायश्चित घ्यावं लागायचं, मुलाबाळांना घ्यावं लागायचं. आता तसं नाही, जो करल तो भरेल. तर मंडळी असो, मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. मला आता इथून मुंबईला जायचं आणि मुंबईवरून परत यायचं आहे. उद्या घरी एक छोटासा कार्यक्रम आहे. तर हे जे काय मंदिर सहित जो काही सभागृह आपल्याला घ्यायचा आहे तो मार्चच्या नंतर अधिवेशन झालं तर तुम्हाला आम्ही त्याची तजवीज करून देतो. जास्तीत जास्त पैसे टाकून.